जय शिवराय मित्रांनो, मी राज म्हात्रे स्वागत करतो तुमचं आपल्या Karanjekar dadus या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच असेल, आपल्या दुर्ग मावळा प्रतिष्ठान उरण विभाग संस्थेच्या माध्यमातून दिवाळीनिमित्त तालुकास्तरीय गडकिल्ले स्पर्धांचे आयोजन केले होते. त्यात जवळजवळ पंचावन्न ते साठ स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. सर्व स्पर्धकांपर्यंत तर आपल्याला पोहोचता आलं नाही, पण आपल्या इतर मित्रांनी त्या स्पर्धकांपर्यंत पोहोचून त्यांनी बनवलेल्या गडकिल्ल्यांचे परीक्षण केले व बाकीच्या गडकिल्ल्यांचे व्हिडिओ तर तुम्ही आपल्या चॅनलवर बघितलीच असेल. तर आज आपल्या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ पार पडणार आहे. तर आजच आपल्याला कळेल की कोणत्या स्पर्धकाला कोणत्या गडकिल्ल्याच्या प्रतिकृतीसाठी प्रथम, द्वितीय आणि तृतीय पारितोषिक मिळतो इथे. विशेष म्हणजे आपण सर्व स्पर्धकांसाठी एक प्रमाणपत्र आणि आकर्षक स्मृतिचिन्हसुद्धा ठेवलेलं आहे, जेणेकरून कुठलाही स्पर्धक निराश होता कामा नये. तर चला आता आपण जाऊया आपल्या कार्यक्रमाच्या ठिकाणी. आता आपण गणेशनगर येथे आहोत. इथून आपल्याला वैष्णोदेवी मंदिर येथे जायचं आहे, तिथंच आपला कार्यक्रम ठेवलेला आहे. तर चला आता आपण जाऊया तिथे.
या सुंदर अशा ठिकाणी सुंदर मंदिराची उभारणी माता या ठिकाणी खूप सुरेख असं छोटंसं मंदिर भक्तांसाठी एक होऊन त्याच्याकडून मातेकडून आशीर्वाद मागताय. त्यामध्ये आपण विशेष जर पाहिलं तर आहे उभरता कलाकार आहे. ग्राम पंचायती सदस्य दिलं जात आहे. माता वैष्णवी देवीकडे आपण सर्वांच्या वतीने आपण विनंती करत आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या केवळ पन्नास वर्षाच्या या कारकिर्दीमध्ये तीनशे पन्नासहून जास्त किल्ल्यांची उभारणी केली होती. एवढं मोठं, एवढी मोठी कामगिरी खरं तर ह्या जगामध्ये कोणी केली नसेल. म्हणूनच या राजाचं नाव संपूर्ण जगभरामध्ये एक आदर्श राजा, एक जाणता राजा, लोककल्याणकारी राजा म्हणून घेतलं जातं. आणि म्हणूनच या राजाच्या प्रतिमेचं पूजन आदरणीय सर्व अतिथी करत आहेत. यामध्ये आपण आता ज्यांचं आगमन झाले हरिभक्त परायणजी रमेश यादव महाराज आहेत, त्यांच्यासोबत दत्तात्रय महाराज गांधी आहेत. या चांजी ग्राम पंचायतीचे विद्यमान सरपंच आदरणीय अजय म्हात्रे, सदस्या प्रमीला म्हात्रे मॅडम आहेत, आमचे सर गिरीश पाटील सर आहेत, सुमितजी थळे आहेत, आगरी कोळी कराडी तालुका अध्यक्ष, माझे मित्र गायक सोमनाथजी पाटील आहेत. या दुर्ग मावळा प्रतिष्ठान उरण विभागाच्या प्रमुख अध्यक्ष तेजस्वी पाटील आहेत सोबत. हे सगळी मंडळी खरं तर हे सगळे हे शिलेदार या सर्वांच्या मूर्तीचं पूजन केलं जात आहे. राजांना पुष्पहार अर्पण करावा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मंडळी, याच घोषणा चारशे वर्षापूर्वी ज्या घोषणेची वाट पाहत होते, कारण कोणालाच वाली नव्हता, कोणी कोणाला वाली नव्हता. आणि अशातच एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस मध्ये पुणे जिल्ह्यातील शिवनेरीवर या बाळ शिवाजीचा जन्म झाला आणि सगळ्यांना एक मोठा आनंद झाला, कारण ते तेजच तसं होतं, या बाळ शिवाजीचं रूपच तसं होतं की असे आपले शिवाजी महाराज. सर्व आदरणीय अतिथींच्या शुभ हस्ते वाली नव्हता आणि अशातच राजांचा जन्म. चारशे वर्षापूर्वी झालेली ही घटना अजूनही आपल्या हृदयात आहे. जेव्हा राजांची आपण पुस्तकं वाचतो, त्यांचे जे प्रसंग वाचतो, तेव्हा आपलं हृदय, आपली छातीशी अभिमानाने फुलून येते की असा हा मराठी राजा स्वतःसाठी काहीच मागितलं नव्हतं, केवळ फक्त या राज्यातील, या महाराष्ट्रातील रयतेसाठी त्यांनी मागला असा एकमेव राजा छत्रपती शिवाजी महाराज. आणि म्हणूनच त्या राजांच्या प्रती आपलं प्रेम आहे, राजांच्या प्रती आपली निष्ठा आहे आणि राजांच्या प्रती आपला आदर आहे. आणि म्हणूनच हे आदरणीय व्यासपीठ खूप छान फुलून दिसते, ज्यांचा उल्लेख मी आता करणारच आहे स्वागत प्रित्यर्थ. पण आदरणीय व्यासपीठाला मी एक खरंच सांगू इच्छितो की उरण दुर्ग मावळा प्रतिष्ठानच्या वतीनं या वर्षीची ही पहिली खरं तर ही किल्ले प्रतिकृती स्पर्धा. उरण दुर्ग मावळा म्हटल्यानंतर दुर्ग म्हणजे किल्ला. या भागातील अनेक किल्ले, या भागातील नव्हे तर महाराष्ट्रातील राजांनी जे निर्माण केलेले किल्ले आहेत त्यांची झालेली ही पडझड खरं तरी योग्य नाही. झालेली पडझड, तिथे होणारे काही कचरा या दुर्ग मावळा प्रतिष्ठान उरण विभागाच्या वतीने, त्याचप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्रातील दुर्ग मावळा प्रतिष्ठानच्या वतीनं या किल्ल्यांची स्वच्छता केली जाते. आणि म्हणूनच या किल्ल्यांच्या बाबतीत, या राजांच्या बाबतीत हे एक प्रेम आहे, एक आपली आपली एक जबाबदारी म्हणावी लागेल. आणि म्हणूनच या वर्षी जेव्हा किल्ले प्रतिकृती स्पर्धेचं आयोजन केलं आणि मी आदर्श किंवा आदरणीय व्यासपीठाला सांगू इच्छितो, यामध्ये जवळजवळ साठ स्पर्धकांनी सहभाग घेतला आणि आज तो, म्हणून तुम्ही एकदा सगळ्यांसाठी आपण एकदा टाळ्या वाजवूया. म्हणजे राजाबद्दलचं प्रेम हा निश्चितच आहे, ते वाढत जात आहे. आणि म्हणूनच जशी ही स्पर्धा अनाउन्समेंट झाली तसं जवळजवळ साठ पेक्षा जास्त स्पर्धकांची नावं आली. आणि फक्त ही स्पर्धा आपली उरण तालुका मर्यादित असल्यामुळे फक्त लिमिटेड स्पर्धकांनाच आपण सहभाग दिला गेला. इतर तालुक्यामधून विशेष फोन आदरणीय अध्यक्ष या तेजस्वी पाटील किंवा सगळे या सदस्यांना आले गेले, पण आपण ही उरण तालुका करती सुरुवात छान झाली.
एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजतंय गड किल्ल्याचे दगडावर, माझ्या राजाचं नाव गाजतंय गड किल्ल्याचे दगडावर.
छत्रपती शिवाजी महाराज की. त्याला सगळ्यांनी प्रोत्साहन द्यायचं आहे. सुंदर स्वराज्य निर्मल के.
म्हात्रे सरपंच चांजे ग्रुप ग्रामपंचायतीचे आहेत. एकदा जोरदार टाळ्या प्लीज मंडळी. प्रत्येक विद्यार्थ्यांनी या स्पर्धकांनी टाळ्यांचा प्रतिसाद जोरदार झाला पाहिजे, कारण ज्यावेळी आपली स्पर्धा असेल आणि तुमचं जेव्हा नाव येईल तेव्हा तुमची पण इच्छा असेल की माझ्यासाठी पण असा टाळ्यांचा कडकडाट व्हावा, म्हणून प्रत्येकाचं जेव्हा नाव मी घेईन टाळ्या झाल्या पाहिजे. Please thank you. Ajay Mhatre, आपण या व्यासपीठावर आलात, आम्हाला खूप विशेष आनंद झाला. आपलं पुन्हा मी स्वागत इच्छित करतो. यानंतर मंडळी, खरं तर ही भूमी आहे संतांची भूमी आहे, तुकोबांची, ज्ञानोबांची, नामदेवांची ही भूमी आहे. तो काळच तसा होता, राजांच्या बरोबर ही संत मंडळी होती आणि संत मंडळीने ही वारकरी संप्रदायाची प्रथा तेव्हा वर्षापासून आपण पाहतोय आणि आतापर्यंत खरं तर हे ज्ञानाचं अमृत म्हणावं ते आपण थोडा विसर पडलाय आपल्याला. रमेश यादव महाराजांचं आपण पुन्हा आता पुष्पकुंडी, शॉल आणि या कार्यक्रमाचं एक शुभेच्छा भेट, एक सन्मान चिन्ह देऊन आपण स्वागत करू. मित्रांनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे टाळ्या झाल्या पाहिजे, प्लीज जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजे. छान, thank you, मस्त, व्हेरी गुड, व्हेरी गुड. खरं तर युट्यूब फेम गणेश कोळी यांचं स्वागत केलं जाते. आता शॉल, पुष्पकुंडी आणि या कार्यक्रमाचं गोड प्रतीक सन्मान चिन्ह देऊन आम्ही त्यांचं स्वागत करू इच्छितो. आपलं खूप खूप स्वागत. त्याचप्रमाणे व्यासपीठावर आदरणीय अतिथी, खरं तर गावचा कारभार सांभाळायचा म्हटल्यानंतर सरपंच बरोबरच उपसरपंच बरोबर सदस्य कमिटी खूप महत्वाची असते आणि म्हणूनच आदरणीय अतिथी सो प्रमिला म्हात्रे जे आहेत या चांजे ग्रामपंचायतीच्या सदस्य, त्यांचंही या कार्यक्रमाच्या वतीनं आम्ही आदरातिथ्य करू इच्छितो. मी रणिता ठाकूर यांना विनंती करतो की आपण आदरणीय अतिथी खरं तर प्रमिला म्हात्रे मॅडम यांचं स्वागत करावं. या स्वागताचं प्रतीक असेल अर्थात शॉल, पुष्पकुंडी आणि या कार्यक्रमाची गोड आठवण म्हणून एक सन्मान चिन्ह उरण दुर्ग मावळा प्रतिष्ठानच्या वतीने. तर जोरदार टाळ्या मंडळी विद्यार्थी करूया. धन्यवाद मॅडम. खरं तर आपण आलात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवलीत, आम्हाला विशेष आनंद होतोय. यानंतर आदरणीय अतिथी गिरीश पाटील सर एक इतिहास तज्ञ आहेत. सर, आपलेही मनपूर्वक मनपूर्वक स्वागत या कार्यक्रमासाठी उपस्थित. जोरदार टाळ्या मित्रांनो झाल्या पाहिजे प्लीज. आता शॉल, एक पुष्पकुंडी आणि या कार्यक्रमाचं प्रतीक आता एक सन्मान चिन्ह आपणास आम्ही देत आहोत. यानंतर हरिभक्त परायण रमेश यादव महाराज यांच्या बरोबर आलेले त्यांचे जवळचे खरं तर दत्तात्रय महाराज गांधी, आपणही कार्यक्रमाचं एक प्रतीक आहात, आपल्यासाठी आम्ही स्वागत करू इच्छितो. विशेष आनंद होतोय. आपलंही मनपूर्वक मनपूर्वक स्वागत राज म्हात्रे यांच्याकडून आपला आदरातिथ्य केलं जात आहे.
यानंतर म्हणूनच आपलं हे विशेष विशेष गोड कौतुक एक चांगलं खरंच एक आदर्श आहे या भागामध्ये. या मिस्टर आणि मिसेस कुलदीप सिंगचं खरं तर खूप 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 मनापूर्वक मनापूर्वक स्वागत या व्यासपीठावर. सजेश थळी युट्यूब फेमस याचंही या कार्यक्रमाच्या वतीनं खूप खूप स्वागत. त्यांच्या आई आहेत मॅडम, आपलंही शब्द सोडून आम्ही स्वागत करतो. मंडळी मित्रांनो, एका जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे, कारण तुम्हाला युट्यूबचा खूप वेळ आहे. जसे अनेक कलाकार युट्यूबवर आहेत तसा हा आपला माझा विद्यार्थी ह्या भागातला आहे. तेजस्वी पाटील यांना विनंती करतो की आपण आपले शुभ हस्ते आदरणीय अतिथी सोनाली ठाकूर मॅडम यांचं आपण आदरातिथ्य करावं. मंडळी, खरं तर एवढं मोठं व्यासपीठ आणि या कार्यक्रमासाठी खरं तर एवढं मस्त वाटतंय हे प्रत्येकाचं स्वागत करायला, आणि तुमच्या जर टाळ्यामध्ये आलं तर आणखी मजा येईल. क्या बात आहे, मस्त, very good very good, thank you. एक जबरदस्त गायक त्याची ओळख तुम्हाला मगाशी मी सांगितली होती, सोमनाथजी पाटील यांचं आदरातिथ्य केलं जाते. अर्थात या, या आदरातिथ्याचं स्वरूप असेल शॉल, पुष्पकुंडी आणि या कार्यक्रमाची गोड आठवण अर्थात सन्मान चिन्ह. चला मंडळी, विद्यार्थी मित्रांनो, जोरदार टाळ्या होत्या मस्त. या स्पर्धेमध्ये एकूण साठ स्पर्धक सहभागी झाले होते. उत्साह होता. या स्पर्धा परीक्षेचं परीक्षण करताना खरं तर या दुर्ग मावळा प्रतिष्ठान उरण विभागाचे आम्ही जे काही जजेस होतो, जजेसना या किल्ल्यांचं परीक्षण करताना खरं तर अतिशय थोडी मेहनत करावी लागली. काय सुंदर किल्ले सर बनवले होते, म्हणजे काय मुलांची कल्पकशक्ती असते बघा मित्रांनो खरं तर. आणि म्हणूनच हीच कल्पकशक्ती आम्हाला त्यांच्या डोक्यातून बाहेर काढायची होती. या मुलांना, या सर्व मुलांना केवळ आठ दिवस का होईना या मोबाईल पासून आम्हाला दूर ठेवायचं होतं, कारण मोबाईल हे अतिशय आपल्याला सगळ्यांना लागले अतिशय एक म्हणजे खरं तर हा वेगळा म्हणजे एक आजार आहे आणि या आजारापासून खरं तर या सर्व तरुण पिढीला आम्हाला बाहेर काढायचं होतं आणि एक चांगली संधी आम्हाला मिळाली. आणि ही सगळी छोटी छोटी बालकं, त्यांच्याबरोबर पालक सुद्धा की जे दोन दोन सेकंदांना मोबाईल पाहत होते ते पण त्यांच्याबरोबर थोडे रममाण झाले होते, याची आम्हाला खूप जाणीव वाटली आणि विशेष आनंद झाला. आणि एकूण साठ स्पर्धकांचा उत्साह. सर्वांचं विशेष विशेष अभिनंदन करतोय. एकदा जोरदार टाळ्या तुमच्यासाठी, सगळ्या सगळ्या या स्पर्धकांसाठी, सगळ्या किल्लेदारांसाठी. खरं तर या स्पर्धेचा विशेष उद्देश महाराष्ट्रातील आणि महाराष्ट्राबाहेरच्या गडकिल्ल्यांबद्दल आणि पर्यायाने आपल्या गौरवशाली व शौर्यशाली इतिहासाबद्दल आत्मीयता निर्माण व्हावी. ती आत्मीयता निर्माण झालेली आहे. फक्त इथं होतं, ते आता बाहेर आलेलं आहे. तसेच या सर्व चिमुकल्यांच्या सर्जनशीलतेला वाव मिळावा याकरता दुर्ग मावळा प्रतिष्ठान उरण विभागातर्फे या वर्षीची गडकिल्ले प्रतिकृती स्पर्धा आणि सर्व स्पर्धकांना प्रोत्साहन करावं. आणि राजाबद्दलचा एखादा प्रसंग, तुमच्याकडे खूप नॉलेज आहे इतिहासाबद्दल, ते खूप स्वतः इतिहास तज्ञ आहेत, ते जेएनपीटी शाळेमध्ये मागील तीस वर्षांपासून ते इतिहासाचा.
किल्ला असे कितीतरी गड आहेत, हे आपण पाहिले पाहिजे. आणि ते पाहण्याच्या अगोदर पहिल्यांदा द्रोणागिरी किल्ला देखील पहा की जो आपल्या जवळचा आहे. असा शिवरायांचा जो प्रताप आहे तो खूपच म्हणजे आपण त्याची कल्पनाही करू शकत नाही. शिवरायांचं टाइम मॅनेजमेंट आहे, वेळेचं नियोजन आहे, त्याचा अभ्यास अमेरिकेमध्ये केला जातो. इतकं त्यांचं टाइम नियोजन नियोजन होतं, मॅनेजमेंट होतं.
तर जर मी जास्त काही बोलणार नाही, मी फक्त त्यांना शुभेच्छा देतो. दुर्ग मावळा प्रतिष्ठान यांच्यामार्फत जे कार्य होत आहे ते अतिशय सर्व माझी मित्रमंडळीच आहेत, एवढं सुंदर का काम होत आहे. कारण की द्रोणागिरी जो आपला किल्ला आहे तो माझ्या आपल्या चांजे ग्रामपंचायत हद्दीत येतो, परंतु इतक्या वर्ष तो कोणाला माहीत नव्हता, काय नव्हता, पण ही दुर्ग मावळा प्रतिष्ठानचे माझे सहकार्य आहेत ते तिथपर्यंत पोहोचले. साफसफाई ज्यांनी अतिशय उत्तमरित्या तिथं चांगली कामं करून तो आज किल्ला घडवण्याचं काम केलं आणि त्यामुळे आज आपण तिथं जाऊ शकतो सर्व लोक. एवढं तिथं कचरा वगैरे होता. तर मी पुन्हा एकदा त्यांचं हार्दिक आभार मानेन.
धन्यवाद आदरणीय व्यासपीठांची खूप सुंदर भाषणं झालेली आहेत. आता महत्वाचा कार्यक्रम पारितोषिक वितरण समारंभ. मित्रांनो, या स्पर्धेमध्ये एकूण साठ स्पर्धकांनी सहभाग घेतला होता आणि यावेळी आपण खरं तर मगाशी सांगितल्याप्रमाणे आदरणीय जजेसना थोडं परीक्षण करताना खूप मेहनत करावी लागली. एवढे सुंदर किल्ले या चिमुकल्यांच्या हाताने साकारले होते, पालकांचे हात तेवढेच त्यांना लाभले होते. म्हणूनच या दुर्ग मावळा प्रतिष्ठान उरण विभागाने काय ठरवलं की आपण उत्तेजनार्थ आपण दोन तीन देतो, पण यावेळी उत्तेजनार्थ बक्षीस आपण वाढवूया, कारण का त्यांना ऑप्शनच नव्हता की कोणाचा नंबर काढावा. तीन नंबर फिक्स झाले होते, पण चौथा नंबर म्हणा कोणाला द्यावा, थोडस थोडीशी शंका होती. आणि म्हणून या मंडळाने काय केलं तर एकूण बारा बक्षीस उत्तेजनार्थ म्हणजे स्पेशल आपण म्हणूया, आणि त्यांच्यासाठी थोड्या वेळ वेगळ्या प्रकारची ट्रॉफी आहे. तिथं प्रत्येक सहभागी स्पर्धकाला सन्मान चिन्ह दिलं जाईल. आता ती घोषणा पहिली. त्याच्यानंतर मानव करण पाटील पिरकोन, एकदा जोरदार टाळ्या, कारण उत्तेजनार्थामध्ये खूप सुरेख किल्ल्याची प्रतिकृती, सुरेख किल्ल्याची प्रतिकृती पन्हाळा किल्ला जिथं राजाने आपली सुटका करून घेतली असा पन्हाळा किल्ल्याची प्रतिकृती. पिरकोन गावचा हा किल्लेदार आहे. जोरदार टाळ्या पुन्हा एकदा होऊ द्या. करण उत्तेजनार्थामध्ये पुढचं बक्षीस हरिपांडव पथक मित्रमंडळ उरण, हरिपांडव पथक मित्रमंडळ उरणचे काही ओके या प्लीज welcome welcome please. आदरणीय अतिथी महाराजांच्या या शुभ हस्ते या सर्व यशस्वी किल्लेदारांचं, विजयी किल्लेदारांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. या किल्लेदारांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करावं. एक मस्त ट्रॉफी सोनाली ठाकूर यांच्या शुभ हस्ते या किल्लेदाराचं हार्दिक हार्दिक अभिनंदन, विशेष कौतुक केलं जात आहे. हार्दिक हार्दिक अभिनंदन.
Thank you Sadesh, तुझं पण हार्दिक हार्दिक आभार. Come forward please. Congratulation please. क्या बात है, हार्टी हार्टी कॉंग्रॅच्युलेशन वैदेहीचं कॉंग्रॅच्युलेशन. आणि आणखी एक शेवटचं कॉन्सलेशन आहे श्री समर्थ ग्रुप बोरी. श्री समर्थ ग्रुप बोरी या प्लीज. हार्दिक हार्दिक अभिनंदन या सर्व किल्लेदारांचं की ज्यांना आणि यावर्षीचं तृतीय क्रमांकाचं बक्षीस खरं तर मी अनाऊन्स करतोय. जय हरी ग्रुप बोरी तृतीय क्रमांकाचा मानकरी, जोरदार टाळ्या होऊ द्या. एक हजार रुपयाचं रोख रकमेचं पारितोषिक, सन्मान चिन्ह, पुष्पकुंडी आणि शॉल या मंडळाच्या वतीनं आदरणीय ठाकूर मॅडम, म्हात्रे मॅडम आणि सर्व हे आमचे दुर्ग मावळा प्रतिष्ठान उरण विभागाचे सर्व सदस्य, हार्दिक हार्दिक अभिनंदन. जय हरी ग्रुप बोरी, एकदा जोरदार टाळ्या प्लीज मंडळी होऊन जातात प्लीज. एक हजार रुपयाचं रोख रकमेचं पारितोषिक, सन्मान चिन्ह, पुष्पकुंडी आणि हा विशेष सन्मान खास उरण दुर्ग मावळा प्रतिष्ठान उरण विभागाच्या वतीने. हार्दिक विचारांची गरज आहे असे महाराज आहे, त्यांच्या शुभ हस्ते जर द्वितीय क्रमांकाचं बक्षीस जर मानकरी जर भव्य दिव्य अशी प्रतिकृती, खरं तर दरवर्षीप्रमाणे नेहमीच त्यांचं असं एक कौशल्य असतं आणि म्हणून विशेष विशेष अभिनंदन. एक हजार पाचशे रुपयाचं रोख रकमेचं पारितोषिक, सन्मान चिन्ह आणि हा विशेष सत्कार आदरणीय महाराजांच्या शुभ हस्ते या सगळ्यांचा. एकदा जोरदार टाळ्या मंडळी होऊ द्या please. Thank you, thank you. Patil brothers Reshmi first prize. Patil brothers Reshmi please come forward please. जोरदार टाळ्या होत्या प्लीज प्लीज प्लीज. क्या बात आहे, मस्त. हार्दिक हार्दिक अभिनंदन. अर्थात प्रथम क्रमांकाची ट्रॉफी, दोन हजार रुपयाचं रोख रकमेचं पारितोषिक, सन्मान चिन्ह, पुष्पकुंडी या खास ग्रुपसाठी या ग्रुपचं सन्मान होत आहे. विशेष विशेष कौतुक. एकदा पुन्हा जोरदार जोरदार टाळ्या होऊन जातात. सहभागी स्पर्धकांना कृपया प्रशस्ती पत्रक आणि सन्मानचिन्ह घेऊन घेतल्याशिवाय कृपया जाऊ नका. Thank you, very good, thank you. R T S congratulation विद्यार्थी मित्रांनो. पंच महेश पाटील के गाव. याच्यानंतर ज्यांना ट्रॉफी मिळाली त्या पिरकोनगावच्या ग्रुपने या, की ज्याच्यामध्ये आर्यन वैभव पाटील, विघ्नेश विष्णू म्हात्रे, निहाल कमलाकर म्हात्रे, अर्णव प्रमोद पाटील, हर्ष नितीन गावण आणि संस्कार नितीन गावण, ईश्वरी आशिष पाटील, यश बालकृष्ण पाटील, हे पिरकोनगावची सगळी टीम आहे. हार्दिक हार्दिक अभिनंदन या टीमचं. चला मंडळीचं इथे उपस्थित सहभागी स्पर्धकामध्ये कोणी राहिला असेल त्यांनी कृपया हे सन्मान चिन्ह आणि सर्टिफिकेट घ्या प्लीज. सगळ्या यशस्वी स्पर्धकांचं, विजेत्यांचं, उत्तीर्णांक स्पर्धकांचं, सहभागी स्पर्धकांचं कौतुक झालेलं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय भवानी, जय शिवाजी, जय या सर्व विजेत्यांचं, यशस्वी स्पर्धकांचं, सहभागी स्पर्धकांचं पुन्हा एकदा मी विशेष विशेष विशेष.
चला तर मित्रांनो, आत्ता आपला बक्षीस वितरण समारंभ संपन्न झालेला आहे. तर मित्रांनो, आपली व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.